आजच्या दिवसाची सुरुवात मस्त सुरुवात झाली. ग्रेव्ही मंचुरियन तयार, माधुरी तयार, दादा तयार. दादा आला जोगेश्वरीवरून खास भेल खायला. दीदी आले ग्रेव्ही मंचुरियन. हा दादा खास, तो अजून पार्टनर घेऊन येतो. एक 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 आला इकडे व्हिजिट कर आहे ना. दादा येतो जोगेश्वरीवरनं खास आपल्याकडे मंचुरियन खायला. बाकीचे आपले रेग्युलर. ओके, डन टना डन डन. आजच्या दिवसाची सुरुवात मस्त सुरुवात झाली. ग्रेव्ही मंचुरियन तयार, माधुरी तयार, दादा तयार. दादा आला जोगेश्वरीवरून खास भेल खायला. दीदी आले ग्रेव्ही मंचुरियन. हा दादा खास, तो अजून पार्टनर घेऊन येतो. एक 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 आला इकडे व्हिजिट कर आहे ना. दादा येतो जोगेश्वरीवरनं खास आपल्याकडे मंचुरियन खायला. बाकीचे आपले रेग्युलर. ओके, डन टना डन डन. तुम्ही बनवले mix cheese frankie, mix cheese frankie आणि मी पण मिक्स चीज फ्रँकी. यायचं असेल की व्हिजिट करा काळाचौकी श्री फूड्स, आंबेवाडी नाका, नक्की व्हिजिट करा. ओके, ग्रेव्ही मंचुरियन पूर्ण तयार. एक खातायत एक आपले मंचुरियन माधुरीने बनवले कढई भरून ग्रेव्ही मंचुरियन तयार. आपले ग्रेव्ही मंचुरियन चालले पार्सल. तुम्हाला पण पाहिजे असेल तर व्हिजिट करा काळाचौकी. दादा आले खायला. ह्याला पण तीन ग्रेव्ही आहेत वांग्याला. किधर है अभी अलग जगह. माधुरीने बनवले चीज फ्रँकी, ताईंची स्पेशल चीज फ्रँकी. पवार तुम्हाला काय आहे? पवार साहेब आलेत आपले मंचुरियन फ्रँकी खायला. ओके, दादा खूप दिवसांनी आलाय हे खायला. हा दादा आले भेल आणि मंचुरियन खायला. तुम्हाला पण व्हिजिट करायचं असेल तर काळाचौकी नंदी इलेक्ट्रॉनिक समोर. काकीला हे दाखवायला, प्राईज दाखवायला.
ड्रॉइंग कॉम्पिटिशन.
हा बघा आले आपले धावत. दाखव सर्टिफिकेट, ट्रॉफी घेऊन आलेत आपले डुगू साहेब.
माझ्या लेकाचा मेडल बघा.
हे बघा, हे दाखव सर्टिफिकेट. बघा सर्टिफिकेट विथ मेडल लेके आए अपना डुगू. कॉंग्रॅच्युलेशन. तुझी मम्मी कुठे आहे? ही बघ, ही बघा, ही हेल्मेट वाली बाई, ही दिस ती. आज डुगूसाठी प्राईज घेऊन आले म्हणून त्याच्यासाठी बंदी आहे चीज दाबेली.
घेऊन आलाय.
तो बघा चीज दाबेली खास स्पेशल. असे सर्टिफिकेट आणि ट्रॉफी घेऊन येत जा आणि आम्ही तुला चीज दाबेली, तू आम्ही सर्टिफिकेट काउंट करतो, तू दाबेली काउंट कर, है ना?
दाबेली चीज देत जाईल तुला. मला पण मला पण
हा तुम्हाला वास फक्त दाबेलीचा वास तुम्हाला. कॉंग्रॅच्युलेशन डुगू. करता करता आपल्या शेगडीचं अचानक बटन तुटलं है ना, तर आपले चंद्रकांत साहेब रिपेअर करतायत. तिकडे गर्दी झाली आपल्या स्टॉलवरती, पण हे लगेच टायमात आपल्याला उपयोगी.
सावकाश पण हमखास काम एकदम करण्याची पद्धत त्यांची आहे ना, एकदम सुपिरियर माणूस आहेत, सुपर काम. चला आता आपण शेगडी घेऊन जाऊ आणि फटाफट मंचुरियन काढू. हो लवकर द्या, काम फटाफट करतायत तो पण आपण तिकडेचा माहोल बघून येतो आम्ही लगेच. हे बनवले फ्रँकी, दोन दिदी आल्यात, वहिनी आल्यात. ओके, शिकरे कंपनी आहे ना आपले आर्टिस्ट एकदम उत्तम ब्युटिशियन आहे ना.
फोनपेवर एकशे पंचावन्न रुपये मिळाले.
तुमचं दर्शन दुर्लभ झालंय पण आम्हाला आता. हा मम्मीचा मम्मीचा मम्मीला आम्ही आठवण काढतोय, शिकरे ताईंची आम्ही आठवण काढतोय. नक्की ही उद्याची व्हिडिओ बघून नक्की त्यांना भेट द्यायला सांग. शिकरे ताई तुमची वाट बघतोय आम्ही, बघा आहे ना. चला दीदी, तुला फायनल टच झालाय, ओके ना, काय प्रॉब्लेम नाही ना? धन्यवाद.
लावू ना लगेच जाऊ.
हे बघा चंद्रकांत साहेबांनी आपलं काम केलेलं आहे, उत्तम. बस चला धन्यवाद. आपली शेगडी लागली आहे, बटन लागलाय, शेगडी लागली आहे, सगळं ओके.
फोनपेवर वीस रुपये मिळाले.
फटाफट गर्दी हटवायची आता आपल्याला. ताई आलाय मदतीला आपल्याला. दोघा माधुरीच्या फ्रँकी तयार. हो फटाफट करा फ्रँकी. दादा आलाय लांब, साईवाले आले भेल खायला. ओके तयार आपले सगळे गाय. साई आलाय मदतीला. साई आले, याच्यात चटणी टाक दादा, या प्लेटमध्ये चटणी. परत तू असं तुझी अशीच पोळी येते ना याच्यामध्ये. मंचुरियन तयार. साई आले मंचुरियन घ्यायला, साई आलाय मदतीला. फायनली मंचुरियन तयार. पूजा आलेली मागायची आणि मयुरी आपली चालली आठ दिवसासाठी गावी. सगळ्यांनी मयुरीला मिस करतील सगळे, हाय बाय करा मयुरीला, आहे ना. हा आठ दिवस ही चालली आहे मयुरी, आठ दिवस गायब. ओके चला, आठ दिवसाच्या सुट्टीनंतर मयुरी येईल. गणपती गौरी विसर्जन, गणपती विसर्जन आहे ना, गौरी गणपती घालूनच येणार काय? मंचुरियन तयार. बाय. कडक कडनी जा, बॅग सामान शॉपिंग भरपूर घेतली आहे, शॉपिंग झाली आहे. माधुरीने बनवले चीज मंचुरियन फ्रँकी.
वीस रुपये मिळाले.
दादाजी आहे डबल चीज, डबल चीज असते म्हणजे सिंगल चीज टाकला, सिंगल चीज. हा सिंगल चीज फ्रँकी आहे, दादानी खाल्ली आहे. ताईनी म्हणून चिल्ली, हा दादा खातोय भेल. मंचुरियन तयार. ताई आपल्या मदतीला. ओके, साईने आला, गर्दी हटवली आहे. आता फटाफट आपण चालू करू. आपले मंचुरियन तयार. त्यानंतर माधुरीचे चीज फ्रँकी, तर एक ग्रेव्ही मंचुरियन, दादाचे दोन ग्रेव्ही मंचुरियन. मंचुरियन तयार. ओके तयार. दादा आलेत मंचुरियन खायला. म्हणजे आपले मंचुरियनचीच गँग आहे. मंचुरियन तयार. करतोय आपल्याकडे हे पार्सल, भाई पार्सल लेने को आ गया. चार बदला गार पाय पार पाहिजे.
मर मंचुरियन भेर पेल आर पचा हे एक रुपये एक भेर पेल आर पाय कोर कोणाला भार पाचशे एर पे ते त्यांनी कर पेमेंट कर आहे ना. तुम्हीच बोर बोलता मार पाहिजेवर आहे ना. हेर पेला एर पे ते काय नार पाय हेर पेला नार पाय कोर कोणाला एर पे असेल त्यांनी घर पेमेंट कर बरा.
फोनपेवर एकशे चाळीस रुपये मिळाले.
आपलीच मर पराठी भार परसाच्या. माधुरी देते सूप, गरमागरम सूप. मंचुरियन तयार. दादा आलाय मंचुरियन खायला. ओके हा बघ बघ नक्की बघ आणि येत राहा.
मंचुरियन खायला आलोय.
आवडलं तर नक्की आम्हाला कमेंट कर. तर साई बनवतोय पुन्हा तडका भेल, तडका भेल. ओके, गरम तडका भेल. दादा आला मंचुरियन. हिने बनवले तडका भेल. तडतड तडतड वा तडका भेल. आईने केले ग्रेव्ही मंचुरियन. हो तडतड. माधुरी दीक्षित इकडे बघा काय केलंय. माधुरी घाईत आहे. ग्रेव्ही मंचुरियन तयार. माधुरी करते फ्रँकी तयार. दीदी आली आहे ग्रेव्ही घ्यायला, ग्रेव्ही जास्त. हे आले आपले कॅरी बॅग घेऊन. किती वाली आहे? हा बघा, कोणाला पाहिजे असेल तर यांच्याशी संपर्क करा. ऐंशी वाली कॅरी बॅग. <laughs> ग्रेव्ही मंचुरियन तयार. मस्त. दादा आलाय ग्रेव्ही मंचुरियन खायला. ओके, कॅरी बॅग घेऊन आले. दादा आरामात इकडे भेल खातोय. ओके, आणि एक साधी भेल आहे का? हो, शिंदे गँग आली आहे भेल खायला, मंचुरियन खायला. हे खास कामोठेचे पाहुणे आले आमचे. उलव्यावरून की कामोठे? उलवा आहे ना, उलव्यावरून. हा, उलव्यावरून पाहुणे आले. छोटा उस्ताद आमचा स्पेशल आहे बघा, खास उलव्यावरून आले. शिंदे गँग आपली. हो, इकडचं आवडतं बघा, एवढं लांबून आले. धन्यवाद शिंदे गँग, धन्यवाद. माधुरीने केले चीज ग्रेव्ही. ओके, प्रिया बापट चीज ग्रेव्ही.
फोनपेवर पन्नास रुपये मिळाले.
प्रिया बापट आली आपल्याकडे, सेलिब्रिटी आमची प्रिया बापट आहे ना. धीराजची वाईन. ओके, दीदी पाटी ग्रेव्ही मंचुरियन. हा हा, ती आमची प्रिया बापट आहे, आम्ही तिला प्रिया बापट बोलतो, सेलिब्रिटी आहे. तयार. दादा चाललेत गावी आता गणपती निमित्त. ती आली आहे. पाच दिवसाची सुट्टी घेतली आहे दादांनी. हो, किती दिवस सुट्टी घेतलात? पाच दिवस, अकरा दिवस. बघ आहे ना, बाकीचे सुट्टी देत नाही आणि आपल्या लोकांना सुट्टी द्यायला नाही नाटक करतात. बरोबर की नाही? म्हणून त्याने हक्काने सुट्टी मागून घेतली आहे.
आम्हाला आम्हाला भेटेल दोन दिवसाची. आमचं शेटकडे आम्ही सुट्टी मागणार गौरी गणपतीसाठी खास. मंचुरियन तयार. तेव्हा आपले साहेब आले भरपूर दिवसांनी. हो इकडे बघा, भरपूर दिवसांनी व्हिजिट केलंय. Thank you. ए काय तू ही सारखी बडबड. साई दमलाय, साई पण तिकडून व्हिडिओ करतोय. साईची बॅटरी लो झाली आता. साई आल्यापासून करतोय, हेच आपल्याला महत्वाचं आहे. चला मंचुरियन तयार. दादा सगळी गँग आली आहे चायनीज भेल खायला. चटणी पार्सल पाहिजे यांना, चटणी आपण विकत नाही. <laughs> मंचुरियन भेल खायला आले पूर्ण गँग आपली.
फोनपेवर वीस रुपये मिळाले.
भेल खात आहेत एकदम आवडीने. चला भेटू. हो काय ते तव्या मंचुरियन लास्ट. हे बघा आपली जुगलबंदी आले इकडे. या दोन जुगलबंदी आपल्या. काय बोला आता, झाड सुकवलं यांनी, तो झाड सुकवला फार.
सुकवला नाही, फडफडायचा बंद झालाय.
मेवण्यांचा मेवण्यांचा झाड सुकला.
त्या मेवण्या तुमची आठवण काढत नाही.
काढत मी बघत नाही म्हणून तो सुकला.
नाही बघत नाही तर सॉरी, चुकीच आहे.
बघा माझी नजर नाही आहे ना. बघा विचारा तिला, आमची आमची नजर नाही.
ऍक्च्युली बायकोनी शेड टाकला त्याला.
बायको तर इथनं दिसते. झाड आहे बघा, एवढा दिसतोय ना बघा, तेवढाच तेवढाच सुकला तो.
तेवढा सुख माना. तेवढा सुख.
फायनली आपला मंचुरियनचा शेवट आपला झालेला आहे. शेवट शेवट करायला आलाय डुगू आणि पूजा आणि माधुरी. आमची ड्युटी संपली आहे, आता तुम्ही हँडल करा. आम्ही सगळी आमची ड्युटी संपली आहे बघा. Okay done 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 done. आपली ड्युटी संपली आहे, मंचुरियन संपलेत. चला बघा काकीचे फॅन. ए इकडे बघ टुन्नी, ए टुन्नी, ही टुन्नी आहे. <laughs> ही आपली टुन्नी आहे, काकीची फॅन आहे ना. ती बोलते माझी मम्मी आहे. जो तशीच वाटते ना. टुन्नी आली. आपले मंचुरियन झालेत तेल आता माधुरीचं पण मंचुरियन संपायला आले. आणि आपला डुगू बघा विथ लोगो, आपला लोगो दाखव आपला इकडे कर. बघा श्री फूड्सचा लोगो लावून. हा श्री फूड्स. ओके डुगू तयार. दादा आता लास्ट कस्टमर. एक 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 माधुरी आता खालती करते आणि आम्ही पण चाललो. बाय पूजा माऊ, माऊ माऊ बाय. चला बाय बाय बाय.